भैरवनाथ महाराजांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता आपल्याच भागात घडलो. गावच्या सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, मार्केट कमिटी संचालक असेल, जिल्हा नियोजन समिती असेल आणि विधानसभेचं विधिमंडळाचं सदस्य असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना भैरवनाथ महाराजांचे आशीर्वाद अशाच पद्धतीनं भविष्यकाळात या तालुक्याची विकासात्मक कामं होणं, या तालुक्यात यापूर्वी काहींना जी कामं जमली नाही ती कामं करण्यासाठी मला शक्ती, बुद्धी, बळ भैरवनाथानं देवो आणि भैरवनाथ महाराज नक्कीच या ठिकाणी तशा पद्धतीनं शक्ती देण्याचं काम करेल आणि आपला खेड तालुका या ठिकाणी एका चांगल्या दिशेनं आपल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक चांगला तालुका बनवण्याचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण हो अशी इच्छा भैरवनाथ महाराजांक व्यक्त करतो. आपणा सर्वांना, सर्व भाविक भक्तांना या भंडाऱ्याच्या निमित्तानं मनापासून भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, खेड तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार सन्माननीय दिलीप अण्णा मोहिते पाटील आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. भैरवनाथ मित्र मंडळाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. यानंतर दर्शन झाल्यानंतर मंडळाच्या वतीने आपल्या या ठिकाणी सन्मान होणार आहे. आपल्याला विनंती, आपणही मंचावरती यायचंय.
टिंगेवाडी नगरीचे माजी उपसरपंच बापूसाहेब पाचारणे आपण एकदा उपस्थित झालात, आपलंही.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आता ग्रामदैवत नवसाला पावणारा हा भैरवनाथ आपल्या सर्वांच्या श्रद्धेचं एक प्रतीक आहे. दरवर्षी न चुकता सप्ताह होतो. सप्त्याच्या नंतर या ठिकाणी काला होतो आणि काल्याच्या निमित्तानं प्रचंड अशा प्रकारचा महाप्रसाद आलेल्या सर्व भाविक भक्तांना देण्याचं काम आपल्या गावातील ही सर्व मंडळी करतात. तरुण कार्यकर्ते असतील किंवा या ठिकाणचे बुजुर्ग मंडळी असतील, अतिशय भक्तिभावानं भैरवनाथाची सेवा करतात आणि म्हणूनच या यात्रेला शोभा येते. या परिसरातील असंख्य भाविक न चुकता आवर्जून या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्यांच्या जीवनामध्ये भैरवनाथ महाराज सुख, समाधान समाधान आणि आनंद देतात. असाच आनंद आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये राहावा ही भैरवनाथ महाराजांची प्रार्थना करतो.
यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्वच भाविकांना मनापासून धन्यवाद देतो. यात्रा कमिटीला धन्यवाद देतो की आठ दिवस सगळे कार्य निस्वार्थीपणानं ही जी सेवा करतात हीच खऱ्या अर्थानं भैरवनाथ महाराजांना रुजू होत आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो.
च्या माध्यमातून श्री भैरवनाथ जन्मोत्सव निमित्ताने ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना अखंड हरिनाम सप्त्याच्या माध्यमातून गेले वीस वर्ष सातत्याने या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे. आणि या निमित्ताने आपल्या या पंचकृषीमध्ये नवसाला पावणारं हे दैवत तुमच्या आमच्यावरती कृपाआशीर्वाद ठेवत असताना भैरवनाथाच्या काळ जन्माष्टमीच्या निमित्ताने उत्सव साजरा होत असताना या ठिकाणी संपूर्ण गावकरी मंडळी व्यासपीठावर उप उपस्थित आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व तरुण मंडळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत आहे. सालाबादप्रमाणे भेट देण्याच्या निमित्ताने राजगुरुनगर शहर आणि सातकरसळ वाढलेली मोठी लोकसंख्या या भागातील सर्व निवासी या ठिकाणी या ग्रामदैवताला हजेरी देण्यासाठी किंबहुना नवस बोन बोलण्यासाठी किंबहुना दर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व मंडळी आलेली आहे. हिंदू धर्म संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे भैरवनाथाला म्हणजे रुद्राला अनन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी आहे. शैव संप्रदायाच्या या दैवताच्या माध्यमातून शाक्त संप्रदायाची उपासना करण्याची परंपरा हिंदू धर्मामध्ये आहे आणि या परंपरेच्या पालन करण्याचं काम आपण सर्व मंडळी करत असताना ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालाशी कळस याप्रमाणे वारकरी संप्रदायाचा आपण परंपरा या ठिकाणी पाळलेली आहे आणि या वारकरी संप्रदायाचा नामयज्ञ सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने हा महाप्रसाद आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी होतोय. या आपल्या चाललेल्या भैरवनाथ मित्र मंडळाच्या कार्याला मी व्यक्तिशः देशमुख परिवाराकडनं आणि खऱ्या अर्थाने माझ्या संपूर्ण मित्र परिवाराकडनं या ठिकाणी आपल्या या तरुण मंडळाला लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
रेटवडी वाफगाव जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार सौभाग्यवती अश्विनीताई पाचारणे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. भैरवनाथ मित्र मंडळाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. भैरवनाथ मित्र मंडळाच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपण दर्शन झाल्यानंतर सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचंय आणि तदनंतर मंडळाला सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या अशी आपल्याला आग्रहाची विनंती.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत. सर्वांना आग्रहाची विनंती, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्वांनी महाप्रसाद घेतले.
महाराजांचे भक्त उद्योजक रावजी ठेंगडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत. पाचारणे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत. तिन्हेवाडी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य नाना अरोडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत.
पाचारणे ताई.
भैरवनाथ पा महाराजांच्या पावनभूमीमध्ये हा सातकरमध्ये हे माझा एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये कायमच सहभागी राहिलेले आहे. सुजय दादा असेल, विशाल दादा असेल, आशिष दादा असेल, हे थिगळे परिवार, गिरीश दादा असेल, सातकर कुटुंब असेल, थिगळे कुटुंब असेल, हे माझा एक परिवार आहे. आणि इथून मागे कधीही कुठलंही कार्य करताना मी भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेऊन जात होते आणि मला बँकेच्या वेळी इथेच आशीर्वाद दिला होता दादाने, आशिष दादानी दिलेला बरं का. तर म्हटलं ताई तुझा निश्चित विजय आहे आणि आज मला खरंच आनंद वाटतो की मी महाराज दर जयंतीला इथे हजर असते. सांगायचं झालं तर मला राजगुरुनगर सहकारी बँकेला आपण भरभरून साथ दिली. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदलाही आपण मला भरभरून साथ द्याल. मला दादा सांगू इच्छित आहे की मला फक्त पद नकोय, मला काम करायचंय. ग्रामीण भागातल्या समस्या सोडवायच्यात. एक शेतकरी कुटुंबातली मुलगी असल्यामुळे फिरत असताना हे जाणवतं की कसल्या गोष्टींची कमी आहे आणि ती सोडवण्याचा मी आजही प्रयत्न करत आहे, इथून मागेही प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चित मी त्याचं निवारण करेन. आपण मला काम करण्याची संधी द्याल, भरभरून मतरूपी आशीर्वाद द्याल. पण आजही की मी फक्त प्रचार न करता मी तिथल्या अडी अडचणी आहे त्या आजही मी कलेक्टरपर्यंत, तहसीलदारापर्यंत, मंत्र्यांपर्यंत पोहोचवत आहे. मला वाटतं तळागाळात ह्या गोष्टी माहिती नसतात, पण मी सांगू इच्छित आहे की एक गरीब कुटुंबातल्या मुलींनी हा संघर्ष करून व्यवसायरूपी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या पतींची साथ होती, व्यवसाय करावा, महिलांनी सक्षम व्हावं, त्या त्यांची साथ जोडीला असल्यामुळे मला व्यवसाय करण्याची संधी मिळाली आणि येणाऱ्या काळामध्ये तरुण वर्गाला व्यावसायिक बनवण्याचा संकल्प मी केलेला आहे. जसा मी आतापर्यंत संकल्प केला होता की घराघरात दिवाळी साजरी झाली पाहिजे, माझ्या महिला भगिनींना अंबाबाईचं दर्शन व्हावं, बाळूमामाचं दर्शन व्हावं, तेही मी पूर्ण केली. आणि येणाऱ्या काळामध्ये माझी पूर्ण इच्छा आहे की माझ्या तरुण बंधू भगिनींना मला व्यावसायिक करायचं आहे किंवा चांगली नोकरी द्यायची आहे. मी गावोगावी फिरत असताना त्यांना शिक्षणाची अडचण येते. दहा दहा किलोमीटरवरती चालता प्रवास त्यांचा मुलींचा असतो. पण खरंच आपल्या इकडे वाघाची किती भीती आहे आता. तर आता आजच तुम्ही बातमी पाहिली की नाही मला माहित नाही, की मी त्याही गोष्टी प्रचाराबरोबर करते की आपण काम करायची संधी द्या मला, अधिक बोलण्यापेक्षा मला काम करून दाखवायचं. येणाऱ्या काळामध्ये मला वाफगाव रेटवडी गटाचा विकास करायचा आहे आणि मतदान रूपी आपण मला आशीर्वाद द्यावा अशी मी मनापासून अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आणि कार्तिक मासच्या हा पर्वकाळ चालू असताना आपल्या आळंदी गावामध्ये संजीवनी सोहळा खरं पाहिलं तर माऊलींचा परवा झाला आणि त्याचप्रमाणे ह्या गावातील अखंड हरिनाम चालू असताना आपल्या गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी सालाबाद प्रमाणे भैरवनाथ महाराजांचा खरं पाहिलं तर हा उत्सव आपण सालाबाद प्रमाणे करत असताना जुन्या काळामध्ये अतिशय छोट्या हा स्वरूपाचा कार्यक्रम असायचा. मला ह्या गावचे माजी सरपंच, आमचे मार्गदर्शक सातकर साहेबांनी सांगितलं का हा पूर्वीच्या काळामध्ये आम्ही छोटा अतिशय सप्ताह चालू केला आणि ते जुनी खरं पाहिलं तर आम्हाला कथा मी आपली पूर्वीची कहाणी सांगत होते. आम्ही म्हणले बाजरीच्या घुगऱ्यावरती खरं पाहिलं तर काय काय वेळेस सप्ताह हा चालू केला. मग ह्या आठवणी आपण आणि ती परंपरा गावकऱ्यांनी, आजच्या तरुणांनी आणि सर्व गावचे भजनी मंडळ असतील, महिला असतील, अतिशय थाटामाटानं आपल्या भैरवनाथ महाराजांचा हा सप्ताह चालू असताना आपल्या सर्वांना आनंद होणे साहजिक आहे. विशेषतः हे आपलं जागृत देवस्थान आहे. आम्ही सुद्धा लहानपणापासून मग आपल्या सर्वांचा नात्यागोत्याचा हा इकडे संबंध असल्यामुळे, मित्र परिवार असल्यामुळं आम्ही सुद्धा ह्या देवस्थानाला दर सालाबाद प्रमाणे ते असताना आम्ही हा देवस्थान हे आपली नेहमी लोक सांगतात हे आपलं जागृत देवस्थान आहे आणि त्याची खरं पाहिलं तर परिस्थिती आपल्या सर्वांना आली. मी आपला अधिकचा वेळ घेत नाही. आम्हाला बोलवलं ह्या गावचे सरपंच असतील, ह्या ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, सर्व दादा तुम्ही आमचा खरं पाहिलं तर सन्मान केला. माझ्यासोबत आमच्या गावचे माजी सरपंच संजीवभाऊ गायकवाड असतील आणि सर्व खरं पाहिलं तर आमच्या सोबत आदरणीय आमचे मित्र कुंडी भाऊ पाचरणे ह्या ठिकाणी आपल्या यात्रेला आणि उत्सवाला हरिनाम सप्त्याला भेट देण्यासाठी उपस्थित आहेत. मी आपलं सर्वांचं विशेषतः माझ्यासोबत आणि आमचे सातकर साहेबांनी खरं पाहिलं तर ते ज्येष्ठ आहेत, त्यांचं त्यांनी सुद्धा आम्हाला बोलवलं. आपल्या सर्व सातकर पूर्व ग्रामस्थांनी आम्हाला बोलवलं. आमचा पश्चिम सर्व दोन्ही पूर्व आणि पश्चिम सातकर आपला एकच आहे दादा, त्याच्यामुळे सर्व मंडळांनी निमंत्रण दिलं. मी आपलं सर्वांचं माझ्या वतीनं खरं पाहिलं तर आपलं अभिनंदन करतो. खरं पाहिलं तर उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातल्या. आमच्या सुनबाई सौ दीप्ती प्रसाद भोगाडे या शिवसेनेतून तिकीट त्यांचं नव्याण्णव टक्के फायनल आहे. तरी आपण सर्व माता भगिनींनी, सर्व मित्रांनी, सर्व ज्येष्ठांनी खरं पाहिलं तर आम्हाला मतरूपी ही संधी द्यावं अशी मी आपल्या भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या वतीनं, माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, माझ्या सोबत आमचे आदरणीय संजीवभाऊ गायकवाड असतील, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आणि तालुक्याचे आमदार आदरणीय बाबासाहेब रामचंद्र काळे यांच्या वतीनं आपल्या ह्या सप्त्याला आणि चालल्या आपल्या उत्सवाला मी माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो आणि सौ दीप्ती प्रसाद भोगाडे यांच्याकडून सुद्धा आपल्या भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाला शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवलं पुन्हा एकदा आपलं साहेब सर्वांचं, सातकर असतील, सांडवर असतील, सर्व आपल्या आडनावाच्या लोकांचं खरं पाहिलं तर कौतुक करणं थो-, हे थोडं आहे. आपण आपल्या हातून असंच कार्य घडो अशी मी आपल्या भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण.